जन्म जन्मांतरीचे शाप, ताप, दैन्य, दुःख, उपद्रव, संकट, pitrudosh, मातृदोष, vastudosh, अनेक प्रकारचे जे दोष आहेत त्याचं निवारण फक्त भागवत ग्रंथातून होतं. म्हणून आपण प्रतिमहा एकादशीला छोटा भागवत करत असतो. त्याही भागवताचे अनुभव अनुभूती असंख्य कुटुंबियांना खूप चांगल्या आलेल्या आहेत. म्हणून त्यांनी प्रति एकादशीला आपला छोटा भागवत ग्रंथ अवश्य आर्जावून वाचावा. त्या वाचनानं, मननानं, चिंतनानं प्रारब्ध, पूर्वजन्म, पुनर्जन्म, सुकृत, क्रियामान, ऋण, वैर, हत्या, शाप, तळतळाट यासारखे अनेक दोष त्यातून निवारण होतात. म्हणून आपण या संधीचा कृपया फायदा घेताना गुरुपीठाच्या यूट्यूबवर प्रति एकादशीला संध्याकाळी 7 वाजता भागवत ग्रंथ ऐकवला जातो. बसलेले आणि घरी असलेले काही भाग्यवंत सेवेकरी आहेत. एकादशी आली का त्या दिनदर्शिकेत बघतात कधी एकादशी आहे, आणि त्याप्रमाणे संध्याकाळी 7 वाजता त्यांच्या कानावर हे नादब्रह्म भागवताचे ऐकू येतात आणि जन्म जन्मांतरीचे दोष या श्रवणानं नाहीसे होतात. अशी ख्याती या भागवत ग्रंथाची, कारण हा शेवटचा ग्रंथ आहे, यापुढे ग्रंथ नाही. हा ग्रंथ लिहिताना सुद्धा महर्षींना खूप त्रास झाला, खूप वय झालं आणि भूतलावर माणसांजवळ मनशांतीचा प्रश्न निर्माण झाला. आजही माणसं यंत्रासारखी धावतात, पण मनशांती वाचून अनेक तीर्थयात्रेंवर अनेक लोक जातात, क्षणभर त्या देवाला हात जोडतात, पुढे जातात, हात जोडतात, पुढे जातात. 4 धाम, 8 धाम, अनेक धामांना जातात. तेवढ्या वेळे पोहोचेपर्यंत तिथे बरं वाटतं, घरी आले की ये रे माझ्या मागल्या. हे सर्व टाळण्यासाठी ठाईचं बैसोनी करा एक चित्त आवडी अनंत आळवावा या उक्तीप्रमाणे घर बसल्या जर आपण भागवत पारायण केलं तर या निरर्थक बाबी ज्या जगात बघतो त्यापासून आपली सुटका होईल.